आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. जवळपास 934 कोटी रुपयांची ही कर्जमाफी करण्यात आली आहे. 7 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2,500 रुपये जमा होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज या संदर्भात घोषणा केली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. मराठवाड्यात 29 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 कोटी रुपये जमा. अनुदान वाटप करण्यात आलेल्या जिल्ह्यांची नावे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. मक्याला 2400 रुपयांची हमी, मात्र प्रत्यक्षात 1200 रुपयांनी होत आहे खरेदी. हमीभावाची ऐशी की तैशी. बाजारात कवडीमोल दरात शेतमाल विकावा लागत असल्याकारणाने शेतकऱ्यांमध्ये असंतोष. केळीचे दर कोसळले, शेतकरी झाले हतबल. नाईलाजाने पीक मोडायला सुरुवात. 3 वर्षातील नीचांकी भावामुळे उत्पादन खर्च वसूल होत नसल्याकारणाने शेतकऱ्यांमध्ये निराशा, उपाययोजना करण्याची मागणी. दिलासा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये मिळणार. एकाच दिवसामध्ये राज्य शासनाने केले अनुदान मंजूर. रब्बीतील बी बियाणे व इतर कामाकरता राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये देण्यात येणार आहे. पीक विमा 15 डिसेंबरपर्यंत भरता येणार. 6 प्रमुख पिकासाठी होणार अंमलबजावणी. अवकाळी पावसापासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी गहू, हरभरा, कांदा पिकासाठी पीक विमा योजना नोंदवावी. घरावर रूफटॉप उभारा आणि 25 वर्ष मोफत वीज वापरा. लाभार्थ्यांना आपल्या घरावर 1 किलोवॅटच्या क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प बसविण्यासाठी शासनामार्फत 30,000 रुपयांचे अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. पारा 5 अंशाने आला खाली. राज्यात थंडीचा कडाका वाढणार. वादळी पावसामुळे यंदा थंडीला सुरुवात उशिरा झाली असला तरी हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी झाल्यामुळे राज्यासमोर कडाक्याची थंडी पडणार आहे. शेतकऱ्यांकडून पैसे मागणाऱ्या ग्रामसेविकेवर होणार कारवाई. अहवाल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे पाठवला. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी जर ग्रामसेवक तलाठी पैसे मागत असेल तर करा ऑनलाईन तक्रार. हमीभावाच्या नोंदणीचे सर्व्हर डाऊन, प्रक्रिया अधिक मंदावली. दररोज फक्त 70 ते 100 शेतकऱ्यांचीच होत आहे नोंद. सोयाबीनला हमीभावाने विक्री करण्यासाठी नाफेडची ऑनलाईन नोंदणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. 10,000 रुपयांच्या मदतीचे वितरण सुरू. बँकांना कपात करू नये असा आदेश आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिला. नुकसानबाधित शेतकऱ्यांना रब्बी कामाकरिता हेक्टरी 10,000 रुपयांची आर्थिक मदत जमा करण्यात येत आहे.
आधारशी पॅन लिंकिंगची मुदत 31 डिसेंबरपर्यंत, अन्यथा पॅन होणार निष्क्रिय. विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना आपले आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करावे लागणार आहे. 31 डिसेंबर ही लिंक करण्याची अंतिम मुदत. पावसाच्या धारा अंगावर झेलल्या, शेकडो घरकुले अद्याप अपूर्णच, अनुदान मिळत नसल्याकारणाने बसत आहे फटका. घरकुल योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करून अनुदान लवकरात लवकर खात्यात जमा करावे अशी करण्यात येत आहे मागणी. विहिरीचे अनुदान वाढले पण पेमेंट उशिरा मिळणार. लाभार्थ्यांना विहीर बांधण्यासाठी शासनामार्फत 5 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येत आहे, मात्र हे अनुदान उशिरा मिळणार आहे. पाण्याचा निचरा होईना, रब्बी पेरण्या लांबणार, शेतकऱ्यांसमोर नवे संकट, त्यातून रब्बीचे उत्पादनही घटण्याची शक्यता. अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसामुळे रब्बीचे कामे खोळंबली आहे. यंदा डिसेंबरपर्यंत 12 लग्न मुहूर्त, नंतर फेब्रुवारीपासून रंगणार लगनघाई. आता राज्यामध्ये लग्नाच्या मुहूर्ताचे दिवस आल्याने मंगल कार्यालय आणि बँड पथकाचे बुकिंग सुरू झाले आहे. आता बोगस मजूर होणार आऊट. मनरेगामध्ये फेस ई-केवायसीची सक्ती. फेस ऑथेंटिफिकेशन तंत्रज्ञानामुळे मनरेगातील गैरप्रकारांना आता पुढील काळामध्ये आळा बसणार आहे, ज्याद्वारे मजुरांचे बनावट हजेरी टळणार. हमीभाव सोयाबीन खरेदी केंद्र शेतकऱ्यांसाठी की व्यापाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा सवाल. कारण शेतकऱ्यांचा माल घरी केव्हाचाच आला, परंतु अजूनपर्यंत हमी केंद्र सुरू झाली नाही. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी शेतकऱ्यांना आता 90% अनुदान मिळणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिथेंब अधिक पीक या उपक्रमाद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटीवर अर्ज करावा. मकापाठोपाठ आता कपाशीच्या बोंडांनाही फुटले कोंब. अवकाळी पावसामुळे राज्यातील प्रमुख पीक कापूस, मका आणि सोयाबीनचे मोठे नुकसान झाले आहे. भरपाई देण्याची करण्यात येत आहे मागणी. खताचे भाव पुन्हा वाढले. शेतमाल कवडीमोल भावाने विकला जात असताना ऐन रब्बी हंगामाच्या तोंडावर रासायनिक खतांचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्यातच युरियासोबत लिंकिंगच्या नावाखाली गरज नसलेली खते घ्यावी लागत आहे. 1 डिसेंबरपासून मोबाईल रिचार्ज प्लॅन महाग होणार आहे. मोबाईल रिचार्जचा 199 रुपयाचा रिचार्ज प्लॅन थेट 299 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना पोहोचणार महागाईचा झड. संत्रा बागायतदारांसाठी महामंडळ उभारा, अखिल भारतीय संत्रा परिषदेची तज्ज्ञांची मागणी. बदलते हवामान आणि सरकारचे आयात निर्यात धोरणामुळे संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांच्या मदतीत कुचराई करणार नाही, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. सिरसाळा येथे शेतकऱ्यांशी साधला संवाद. शेतकऱ्यांचे जीवन उंचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पारा वाढला, हलक्या सरीची शक्यता. यावर्षीचा नोव्हेंबर महिना सुरू झाला तरी काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडतच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान होत आहे.
अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीस वाटपात तफावत. जाहीर केलेल्या पॅकेजप्रमाणे खात्यात रक्कम जमा होत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार. शासनाद्वारे सर्व शेतकऱ्यांना मागे 31,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते, मात्र अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. रब्बीसाठी बाधित शेतकऱ्यांना मिळेल अर्थसहाय्य, शासनाचा पुढाकार. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. जमीन घोटाळ्यात अडकले अजित पवारांचे कुटुंबीय. 1800 कोटींच्या जमिनीची 300 कोटी रुपयात केली खरेदी. या प्रकरणी अजित पवार यांच्या कुटुंबियावर घोटाळा झाल्यामुळे नोटीस देण्यात आली. सिल्लोडमध्ये बोगस खताचा साठा पकडला. 19 लाख किमतीच्या 2000 बॅगा पोलिसांमार्फत जप्त करण्यात आल्या. कृषी विभागाच्या कारवाईला एकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून बोगस खताविरुद्ध तपास सुरू आहे. राज्यात गुलाबी थंडीची चाहूल धीम्या गतीने. राज्यात गारवा कमीच. मुंबईसह राज्यामध्ये तापमान घसरू लागले असून राज्यातील हवामानामध्ये आता हळूहळू तापमानात घट होताना दिसून येत आहे. विमा घेतला पण भरपाई शून्य. नैसर्गिक आपत्तीपासून आपल्या पिकाला संरक्षण मिळवण्यासाठी पीक विमा योजना राबविण्यात येते. शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरला पण भरपाई अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाली नाही. मतपत्रिकेद्वारे निवडणुका घ्या, हायकोर्टाची राज्य निवडणूक आयोगाला नोटीस. काँग्रेस नेते गुडगे यांची याचिका. VVPAT मशीनशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेऊ नये अशी त्यांनी मागणी केली. सीसीआयकडून कापूस विक्री नोंदणीला सुरुवात. कापसाला यावर्षी केंद्र सरकारमार्फत 8,110 रुपये प्रति क्विंटलचा आधारभूत किंमत देण्यात आली आहे. नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. कर्जमाफीसाठी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी जाळले टायर. यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी करण्यात येत आहे मागणी. शासनाचे धोरण आणि शेतकऱ्यांचे मरण. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी गार झाला आहे. नुकसान लाखोत आणि अनुदान मात्र हजारावर. शेतकऱ्यांनी लावलेला उत्पादन खर्चही निघणे अवघड. महाडीबीटी शेतकरी योजनेमध्ये शेतकऱ्यांची लॉटरी. शेतकऱ्यांना विविध कृषीविषयक अनुदान देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. 20% निर्यात शुल्क हटले तरी भाव नाही. कांदा उत्पादकांचा संताप. 5 महिन्यापासून प्रतीक्षेत नंतरही कांद्याची विक्री दर वाढलेली नाही. शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल लाभ. आपल्या कापूस सोयाबीनची विक्री केल्यानंतर खरेदीदाराकडून खरेदीची गुलाबी पावती घ्यावी.
वडील वारले, पती नाही हयात, लाडक्या बहिणी आल्या अडचणीत. भक्कम पुरावा नसल्याने निराधार महिलांची केवायसी होईना, योजनेपासून नावे कमी होण्याची भीती. फार्मर आयडी केवायसी अभावी शेतकरी मदतीपासून राहिले वंचित. शासकीय अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढणे खूप आवश्यक आहे. शेतकरी चिंतेत, कापसाला मिळत आहे 6,000 ते 7,000 रुपयांचा कवडीमोल भाव. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकरी असंतोष. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित 23 जिल्ह्यातील 33 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 3258 कोटी मदतनिधी वितरणास शासनामार्फत अखेर मान्यता देण्यात आली आहे. मागील 7 दिवसामध्ये सुमारे 5,000 कोटीवर मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाल्याने झेंडूचे दर कोसळले. युरिया डीएपीचे दर वाढणार, शेतकऱ्यांना बसणार आर्थिक फटका. चीनचे निर्यात बंदी घातल्याचा परिणाम होणार. चीनने 15 ऑक्टोबरपासून युरियाचा आणि दुसऱ्या विशेष खतावर निर्यात बंदी घातली आहे. त्यामुळे रबीमध्ये खताचे दर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये झाला मोठा स्कॅम. 12,431 लाडक्या भावांची घुसखोरी. वर्षभर घेतले 1500 रुपये. बोगस पुरुष वर्षभर प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळवत होते. 24 कोटीपेक्षा जास्त रक्कम हडप केल्याची RTI मधून स्पष्ट झाले आहे. प्रधानमंत्री फळपीक विमा योजना 2024-25 अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील 53,330 पीक विमाधारक शेतकऱ्यांना जवळपास 420 कोटींची nukshan bharpai थेट बँक खात्यात हस्तांतरित होण्यास आजपासून सुरुवात. बाजारपेठेत शेतकऱ्यांची होत आहे पिळवणूक. अत्यंत कमी भावामध्ये शेतमालाची खरेदी. नवीन सोयाबीन मार्केटमध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. सोयाबीनला 2800 रुपये ते 3000 रुपयेपर्यंतचा इतका कमी दर मिळत आहे. ग्रामीण भूमिहीन लाभार्थ्यांना प्राधान्याने घरकुल योजनेचा लाभ द्यावा, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रतिपादन. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आतापर्यंत ग्रामीण गृहनिर्माण अंतर्गत 72,000 घरकुलांचे काम पूर्ण झाले आहे. भारतावर प्रचंड आयात शुल्क लादणार, रशियाकडून तेल खरेदीवरून ट्रम्प यांची पुन्हा धमकी. भारताने रशियाकडून तेल खरेदी करणे सुरूच ठेवले तर भारतावर प्रचंड प्रमाणामध्ये आयात शुल्क लादण्यात येईल, अशी धमकी अमेरिकेने भारताला दिली आहे. कांदा, सोयाबीन आणि टोमॅटोमधून झालेला खर्चही निघेना. यावर्षी खरीप हंगामामध्ये जास्त उत्पादन खर्च करूनही अतिवृष्टीमुळे उत्पन्न कमी झाले आहे. आजचे सोयाबीन, मका, उन्हाळी कांद्याचे प्रति क्विंटल दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांनो सावधान, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर आयडी होणार ब्लॉक, कारवाई होणार. शासनाकडून घेतलेले अनुदान बंद करून लाभाचीही वसुली होणार, ज्याद्वारे बोगस शेतकरी.